नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शिक्षक पालक संघ किंवा समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे एप्रिल दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक अकरासाठी हे प्रोसेडिंग लेखन मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या शिक्षक पालक संघाची किंवा समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तारीख या ठिकाणी मी बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला ही सभा घेतलेली आहे म्हणून ती तारीख या ठिकाणी टाकून घेत आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक पालक समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. या सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. अकरावी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे पॅट परीक्षा व चाचणीतील गुण व विश्लेषण. फार महत्त्वाचा असा हा शिक्षक पालक सभेमधला विषय आहे. परीक्षा केवळ निकालासाठी नसून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी घेतली जाते असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले. यातून विद्यार्थ्यांची बळकटी व कमकुवत क्षेत्रे ओळखता येतात. प्रत्येक विद्यार्थ्याच्या विषयानुसार मिळालेल्या गुणांचे विश्लेषण तसेच सरासरी गुणांशी तुलना करून विद्यार्थ्यांची स्थिती समजावून सांगणे. ज्या विषयामध्ये विद्यार्थी मागे आहे तिथे अभ्यासाचा वेगळा आराखडा सुचवणे व पालकांनी घरी जास्त लक्ष कसे द्यावे हे मार्गदर्शन करणे. चाचणी व्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या वर्गातील सहभाग, वर्तन, अभ्यासाची सवय यावर शिक्षकांचे मत देखील यावेळी चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक तीन, उन्हाळी सुट्टीतील गृहपाठ याबाबत चर्चा. उन्हाळी सुट्टी ही विद्यार्थ्यांसाठी विश्रांतीची संधी असते, पण त्याचबरोबर योग्य मार्गदर्शनाखाली सृजनशील व शैक्षणिक उपक्रमामधून शिकण्याची संधीसुद्धा असते. पालक शिक्षक सभेत उन्हाळी सुट्टीतील गृहपाठ याविषयी ठराव करताना खालीलप्रमाणे मुद्दे आजच्या या सभेत ठरवण्यात आले. उन्हाळी सुट्टीत विद्यार्थ्यांनी अभ्यासाची सवय टिकवावी, सृजनशीलता वाढवावी आणि कौटुंबिक वातावरणात आनंदाने शिकता यावे यासाठी अर्थपूर्ण व ताणविरहित गृहपाठ दिला जाईल.
अभ्यास, कला, वाचन, प्रयोग, कुटुंबासोबतचे अनुभव यांचा समावेश असलेला. तसेच केवळ वहीतील सराव नको, तर अनुभवातून शिकण्याची संधी, मुलांवर अभ्यासाचा ताण येणार नाही याची काळजी घेण्यात यावी. एन्जॉय अँड लर्न या कल्पनेवर आधारित गृहपाठ असावा. तसेच इयत्तेनुसार गृहपाठाचा स्तर ठरवला जाईल. छोट्या वर्गासाठी चित्रकला, गोष्टी लिहिणे, वाचनविषयक उपक्रम, मोठ्या वर्गांसाठी प्रकल्प कार्य, विज्ञान प्रयोग, इंग्रजी, मराठी निबंध, अभ्यास प्रश्न. वाचनाची सवय लावण्यासाठी पालकांनी दररोज थोडा वेळ द्यावा. उन्हाळी सुट्टीतील गृहपाठ हा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संतुलित, सृजनशील व आनंददायी स्वरूपाचा असावा. पालकांचा सक्रिय सहभाग अपेक्षित आहे असे ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, घरात अभ्यासाचे वातावरण व पालकांनी घ्यावयाची काळजी व सहभाग. विद्यार्थ्यांच्या यशामध्ये शाळेसोबतच घरातील अभ्यासाचे पोषक वातावरण आणि पालकांचा सक्रिय सहभाग ही अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. पालक शिक्षक सभेत या संदर्भात ठराव पारित करताना खालील मुद्दे मांडण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना घरी अभ्यासासाठी योग्य व सकारात्मक वातावरण मिळावे यासाठी पालकांनी काही बाबतीत विशेष काळजी घ्यावी व सहभाग दाखवावा हा हेतू. तसेच घरात अभ्यासासाठी एक ठराविक वेळ व जागा असावी. टी व्ही, मोबाईल, इंटरनेटचा मर्यादित वापर, गृहपाठाची नियमित पाहणी, शक्य असल्यास मुलांबरोबर अभ्यासात सहभागी होणे, अडचण असल्यास शिक्षकांशी संपर्क साधणे, तसेच मुलांचे चांगले गुण, सवयी यांचं कौतुक करणे, चुका दाखवताना टीका न करता मार्गदर्शन करणे, घरी वाचनाची सवय लावणे, जसं कथा, पुस्तक, वर्तमानपत्रे, पालकांनी स्वतः वाचनाचा आदर्श ठेवणे. वरील सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, नवीन शैक्षणिक वर्षात शाळेच्या नवीन उपक्रमांची माहिती व चर्चा. येणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षाकरता या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात ही पालक शिक्षक समितीसाठी एक सुवर्ण संधी असते. शाळेच्या नव्या उपक्रमांची माहिती देण्यासाठी आणि वर्षभराच्या नियोजनात पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी असे यावेळी सांगण्यात आले.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी शाळेने राबवायच्या नवीन शैक्षणिक, सामाजिक व सहशालेय उपक्रमांची माहिती पालकांना देणे आणि पालक शिक्षक समितीच्या सहकार्याने त्याचे नियोजन व अंमलबजावणी सुनिश्चित करणे. वर्गखोल्या, प्रयोगशाळा, ग्रंथालय, संगणक कक्ष यातील सुधारणा तसेच सुरक्षा व स्वच्छतेबाबत नवीन नियोजन करणे. तसेच one day in school with my child, पालकांनी एक दिवस शाळेत घालवणे हा देखील फार महत्त्वाचा असा उपक्रम आहे. विद्यार्थ्यांच्या नेतृत्व विकासासाठी विविध जबाबदाऱ्या तसेच विषयानुसार विशेष मार्गदर्शन सत्र, गट चर्चा वरील सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी एक ते पाच विषय या ठिकाणी घेतलेले आहे. आपणास जर एक दोन विषय अजून आवश्यक वाटत असेल आपण या ठिकाणी ॲड करू शकता. मी या ठिकाणी शेवटचा विषय घेतलेला आहे, एन वेळेसचे उपस्थित होणारे विषय. एन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी या पद्धतीने माहे एप्रिल दोन हजार पंचवीस करता शिक्षक पालक संघ किंवा समिती याचे प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.